चाळीसगाव न.पा. निकाल लांबल्याने संशयाचे वारे, बोगस मतदानाच्या आरोपांमुळे वातावरण तापले. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन डिसेंबर रोजी शांततेत पार पडली असली तरी आता ऐनवेळी निकालाची तारीख एकोणतीस डिसेंबरवरून पुढे ढकलून डिसेंबर एकवीस करण्यात आल्याने शहरात संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निर्णयावर उमेदवार आणि नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मुख्य मुद्दे. मतदानाची टक्केवारी घटली. नगराध्यक्षपद चार उमेदवार आणि नगरसेवक छत्तीस जागांसाठी एकशे एकोणीस उमेदवार यांसाठी झालेल्या निवडणुकीत बासष्ट पूर्णांक अठ्ठावन्न शतांश टक्के मतदान झाले. मागील निवडणुकीपेक्षा यंदा जवळपास दोन टक्क्यांनी कमी मतदान झाले. अपेक्षेप्रमाणे मतदान झाले नसल्याने विकास शब्दावर झालेल्या प्रचाराचा प्रभाव पडला नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. बोगस मतदानाचा मुद्दा. मतदानाच्या दिवशी प्रभाग क्र. एक, चार, सहा, अठरामध्ये किरकोळ वाद आणि बोगस मतदानाचे आरोप झाले. प्रभाग क्र. चारमध्ये बोगस मतदान करणाऱ्यांना माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यासह शहर विकास आघाडीच्या नेत्यांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले होते. यावर पोलिसांनी दुसऱ्याचे कार्ड वापरून मतदान करण्याबाबतचा अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. यामुळे बोगस मतदान झाल्याचे सिद्ध झाल्याचे मानले जात असून विरोधकांनी चौकशीची मागणी केली आहे. निकालाची तारीख बदलल्याने संशय. आधी एकोणतीस डिसेंबरला निकाल होता, पण आता तो एकवीस डिसेंबरला लागणार आहे. यावर नागरिक आणि उमेदवारांमध्ये ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड तर होणार नाही ना, अशी शंका उपस्थित केली जात आहे. मतदानाच्या दिवशीच न्यायालयातून निकालाची तारीख पुढे ढकलण्याचा निकाल आल्याने मतदानावर दोन ते पाच टक्के परिणाम झाल्याची प्रतिक्रियाही उमटत आहे. ईव्हीएम मशीनची सुरक्षा व्यवस्था. शहरात वापरण्यात आलेली शंभर ईव्हीएम मशीन्स आता नवीन प्रशासकीय इमारतीतील स्ट्रॉंग रूममध्ये सील करून ठेवण्यात आली आहेत. या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर एसआरपीचे आठ जवान आणि प्रशासनाचे दोन ते तीन अधिकारी असे मिळून चोवीस तास सुरक्षा पहारा देत आहेत. स्ट्रॉंग रूमच्या बाहेर एक मोठा स्क्रीन लावण्यात आला आहे, ज्यावर आतील ईव्हीएम मशीनचे दृश्य चोवीस तास पाहता येणार आहे. उमेदवारांचे दोन प्रतिनिधी देखील चोवीस तास येथे उपस्थित राहू शकतात.